नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अजय येवले या युवकावर कारवाईच्या मागणीसाठी कोरेगावच्या आंबेडकर नगरमधील महिला आक्रमक, प्रशासनाला सादर केले निवेदन, दिला आंदोलनाचा इशारा. कोरेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मधील रहिवासी असलेला अजय सुरेश येवले हा युवक सर्व नागरिकांना आणि महिलांना त्रास देत असून त्याच्यावर पोलीस दल अथवा प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. पोलीस ठाण्याच्या आवारात त्याने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून देखील पोलिसांनी आज अखेर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला नाही, अशी संतप्त भावना व्यक्त करत महिलांनी शुक्रवारी दुपारी दोन वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी त्यांनी सविस्तर निवेदन सादर केले. अजय येवले या युवकाच्या त्रासामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि परिसरातील नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. त्याच्या त्रासाला सर्वजण वैतागले आहेत. या संदर्भात प्रशासन आणि पोलीस दलाला निवेदन देऊन देखील कोणत्याही प्रकारची कारवाई आज अखेर करण्यात आलेली नाही. प्रशासनाचे या विषयाकडचे लक्ष वेधण्याबरोबरच कोरेगाव पोलीस ठाण्याच्या आवारात दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न अजय येवले याने केला होता. त्याच्यावर पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल करणे आवश्यक होते. मात्र आज अखेर त्याच्या विरोधात गुन्हा का दाखल झाला नाही, असा संतप्त सवाल महिलांनी उपस्थित केला आहे. प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना महिलांनी निवेदन सादर करून अल्टिमेटम दिला आहे. या विषयात लवकरात लवकर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सगळीजण सांगतील त्यांनी इथं कोणाला पण की बाबा ह्यानं बघितलंय, या मुलानं त्याला कधी लहानपणापासून आतापर्यंत शिवीगाळ केली किंवा आमचं त्यांचं कधी वैयक्तिक भांडण झालं, हे कधी पण तुम्ही विचारा, कधी आमचा त्यांचा कशातच संबंध आला नाही.
आणि एवढे दिवस झालेत ना साहेब, तरी अजून आम्ही साधे एका शब्दानं पण आम्ही त्या लोकांना काय बोलत नाही. का तरी लोक आपण समजा आपण एखादी गोष्ट चांगली जर त्यांना सांगायला गेली ना, तरी उद्या लगेच इथं पोलीस स्टेशनला बाबा काहीतरी आणखी वेगळं सांगतो.
तो एक असलं तर दोन करतो म्हणून आम्ही त्याच्याशी वार्ताच केलेली नाही.
पण आम्ही बोलत पण नाही, तोंडाकडे पण बघत नाही आम्ही त्यांच्या.
वस्तीतली सगळी माणसं घाबरतात, बायका माणसं. आणि एवढ्या घाण शिव्या देतो ना उभं राहून, चौकात उभं राहून शिव्या देतो माझ्यासोबत.
याला माणसं म्हणजे त्याला म्हणते की आपल्यावर सुद्धा उद्या काय बी करू शकतो, म्हणून माणसं सुद्धा याला त्याच्यानं
एका पायानं अपंग आहे सर, तरी पण त्यानं शिवाजी महाराजांचा किल्ला पायानं तुडवला, तुमच्या पुतळा
आत्ताच्या
आता मध्ये आता
पाडला
दिवाळीचा विषय.
दिवाळीच्या टायमिंगला
मुलांनी केलेला, आता हौसानं केलेला आमच्या त्या मुलांनी.
आम्ही त्याची गाडी आली दिसली कधी तर आम्ही रस्त्यानं उठून बाजूला सरतो.
आणि तेवढं करून पण दोनदा शिव्या देतो उभा राहिला.
हा.
एवढ्या घाण शिव्या ऐकवत पण नव्हत्या असल्या बायका सगळ्या घरात. लय अति करतो त्या वस्ती समाजात.
आज ते चाललंय ते कुठं कुठं तरी साहेब त्यांना पाळबंद कुठं तरी व्हावं साहेब.
ठीक आहे, मी पी I आणि एस डी वाय एस मॅडमशी बोलतो. करतो काय.
नमस्ते, मी उमाजी नाईक नगरमध्ये एक साधारण राहणारी महिला आहे, शकुंतला जाधव आणि तुषार जाधव यांची आई. अजय येवले आंबेडकर नगरमध्ये राहणारा, आमच्या शेजारीच वस्ती आहे ती. यांनी आमच्या मुलावर एक गुन्हा दाखल केला आहे अट्रॉसिटी. का तर तो तिथं समोर एक गाडी मुलगा घेऊन येत होता आणि त्याच्यासमोर हा त्याचं काय पहिलं असेल ते आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. तो आमचं शेजारीच घर आहे, तो माझा मुलगा आणि मी आमच्या दारात दोघंजणी लहान मुलासोबत खेळत बसलो होतो. ते तसा आडवा पडलेला दिसला की माझा मुलगा पळत गेला आणि त्याला उठवलं, उठवून बसावलं, एवढंच झालं. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की त्या मुलानं तुमच्या मुलावर कंप्लेंट केली. आमच्या घरी दोन तीन वेळा हवालदार आले, म्हणून मी आणि तुषार जाधव म्हणजे माझा मुलगा, त्याची मंडळी, दोन मुलं, आम्ही पोलीस स्टेशनला दहा ते साडेदहापर्यंत जाऊन बसलो. त्यांना विचारलं, बाबा आमच्या मुलाची काही चुकी आहे, आमच्या मुलानं उठवून बसावली ही चुकी केली का, आमच्या मुलावर केस दाखल का केली, आमच्या मुलासाठी घरी विचारायला येतात. तर ती म्हणली काय नाही, त्यांना अशी अशी कंप्लेंट केली, ते आम्हाला विचारपूस करायचे. बरं, नंतर आम्हाला कळालं की तो दुसऱ्या दिवशी त्यानं आत्महत्याचा प्रयत्न केला. आत्महत्याचा प्रयत्न केला त्यानं, मग त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला का? आमच्या मुलानं न करून आमच्या मुलावर तुम्ही गुन्हा दाखल केला. आमच्या मुलानं काही गुन्हा न करता तुम्ही चौकशी केली नाही किंवा काही केली नाही, बिन चौकशी करता त्याच्या म्हणण्यानं आमच्या मुलावर दा गुन्हा दाखल केला. त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला का? मग त्याच्यावर का गुन्हा दाखल केला नाही, आमच्या मुलावर केला, मग त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही तर आम्ही तर आता प्रांत ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही निवेदन, तुम्ही जर त्याच्यावर गुन्हा नाही दाखल केला तर आम्ही पण इथं आम्ही पण आंदोलन करू शकतो. इथं आम्ही पण आंदोलन करतो. तुम्ही गुन्हा दाखल करताय का नाही, का आम्ही आंदोलनला बसू, हे फक्त आम्हाला सांगा. का आत्मदहन करू आम्ही इथं? माझा मुलगा दोन पोरं ठेवून तो असा वनवन भटकतोय, मग दोन मुलं त्याला आहेत, ही दोन मुलं मी सांभाळू, मी रानात काम करू, त्याची दोन मुलं बघू, त्याचं घर बघू का त्याचं रानात दोन गुरं आहेत ती त्यांना बघू. तुम्ही ह्याचा पूर्तता विचार करा आणि ह्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे मी आत्मदहन इथं करू शकते. ही माझं तुम्हाला निवेदन आहे आणि करणारच आहे. ह्याच्यावर तुम्ही चौकशी कसून तुम्ही विचारपूस करा. त्याचा गुन्हा असेल तर तुम्ही दाखल करा, नसेल तर ह्याची चौकशी करून करा. तो म्हणतोय रोज तो उठून एकाला त्रास देतो, तसाच ह्यानं आम्हाला पण दिलाय. कशासाठी? तर आमच्याकडून त्याला काहीतरी पाहिजे म्हणून. ह्यो असंच ह्यानं पाठीमागं बरेच जणांना त्यानं असं फसवून केलेलं आहे. अजय येवले म्हणून ह्यो अपंग असलेल्याचा फायदा घेतो. रस्त्याने लोकांची आम्ही तो जात असताना आम्ही उठून साईडला बसतो, का तर आमची भांडी भिंडी तो लातानं ठसकावतो. ह्यो अपंग चौऱ्याऐंशी टक्के अपंग आहे म्हणतोय ना, ह्यो चार माणसं घेऊन ह्यो बाईक कशी चालवतो? हा, ह्यो शिव्यागाळा आम्हाला देतो रस्त्याने जाताना. शिवाजी महाराजांचा एवढा मुलांनी अं, दीपावलीमध्ये किल्ला केला होता, त्यानं सगळ्या लातानं बुटाच्या तो किल्ला ठसकाळला. मग ह्याला दुखापत झाली होती ना, ह्यांनी ह्यांना दुखापत झाली होती, ह्यांनी पाय दाखवला. आम्ही सगळा पाय बघून आलो, तिथं बायका महिला ज- गोळा झाल्या होत्या. मग ह्यानं गो- गो- जखम झाली होती तर ह्याला आम्हाला दिसली कशी नाही? आम्ही सुद्धा पळत गेलो होतो बघायला, आडवा का पडलाय. या अशा खोटे केशी करतो, ही माणसासनी नुसता दिखावा दाखवतो, पोलीस स्टेशनला येतो आणि नाही त्याची कंप्लेंट घेतली तर ह्यो आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यावर पोलीस पोलिसांनी काहीतरी गुन्हा दाखल केला पाहिजे, नाहीतर आमच्या पोरांनी बिनाकामाचा केलाय ना, आम्ही करतो इथं आत्महत्या. आमचा गुन्हा दाखल बघू तुम्ही करताय का? त्याच्यावर अजून गुन्हा तुम्ही का दाखल केला नाही? आम्हाला सुद्धा न्याय पाहिजे. आम्ही त्याच्यात कारण नाही, आमचं त्याचं कधी वैर पण नाही, त्याची कधी आमची त्याची शिवीगाळ नाही, कधी आमचं त्याचं घेणं देणं नाही. त्याची बायको रोज आमच्या घरी येऊन उठते बसती, चांगलं घरातलं संबंध असताना ह्यानं आमच्याविषयी असं का केलंय, हे आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत.